नमस्कार मित्रांनो, प्रथमतः तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ज्या हुतात्म्यांनी भारत देश घडवण्यासाठी जीवाची बाजी लावून जीवात जीव असेपर्यंत स्वतःच्या जीवाची कधी न पर्वा करता स्वातंत्र्य मिळावं, तरुण व्यवस्थित शेतकरी राजा सुखाने नांदावा, सर्व भारत देश सुखाने नांदावा, त्यामुळं कधी त्यांनी स्वतःच्या शरीराचा विचार न करता, कधी त्यांच्या ताण भुकेचा विचार न करता वेळ पडली तर रक्तही सांडवलं. तर अशा सर्वांना हुतात्म्यांना मी माझा मानाचा मुजरा करतो आणि सलाम करतो. कारण आज ज्यांच्यामुळं आपला देश सुरक्षित आहे असे हुतात्मे होऊन गेले. तरुण मित्रांनो, एकच सांगायचं आहे, आज प्रजासत्ताक दिन म्हणजे काय, प्रजेची खरी आज सत्ता आलेली आहे. आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे सर्व जर नसते तर आपल्याला अजून बी लोकांना लोकशाही कळली नसते. राज्यघटना आज खऱ्या अर्थाने त्यांचे नियम संविधान हे लागू झाल्यामुळं आज प्रजेचा आनंदाचा दिवस आणि प्रजासत्ताक तीन रंग बघितले ना आपले कसे आकाशात उंच भरारी चमकत राहतात. एक हिरवा म्हणजे शेतकऱ्यांचं निशाण, पांढरा केशरी, अहो रक्त सांडलं तरी चालेल, स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा, स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा. तरुणांनी मग एकच ध्यानात ठेवायचंय, जय जवान जय किसान आजच्या दिवशी आपण म्हणतोय, पण खऱ्या अर्थाने जय जवान जय किसान ही आपण भावना मनात ठेवतोय का याचा विचार करा. आज तरुण काय करतायत, आजच्या दिवशी सलाम करतायत, मुजरा करतायत, ठीक आहे, एके दिवसाने काही होणार नाही. ह्या स्वातंत्र्य मिळण्यासाठी बऱ्याच जणांचे प्राण गेले आहेत, याची जाण ठेवली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू हे जर नसते तर काय झालं असतं, विचार करा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, हा या नेत्यांनी कधी राजकारण नाही केलं, यांना नेता नाही तर महापुरुष येत होते, महापुरुष. यांच्यामुळं आज आपल्याला स्वातंत्र्य आहे. त्यामुळं तरुणांनो या स्वातंत्र्याचा फायदा घ्या. फायदा असा घ्या की जसं आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय कुठलंही भरकटू नका. आज देश सुरक्षित राहणं हे आपलं सुद्धा कर्तव्य आहे. आपली गाय माय ही सुद्धा वाचली पाहिजे. रस्त्यावर गोर गरीब मारतायत ते सुद्धा वाचले पाहिजे. हेच खऱ्या अर्थाने प्रजे. बाहेरचे जेव्हा एकच उदाहरण सांगतो. बा आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं, जेव्हा आपल्या राज्यघटना संविधान हे लागू झालं सव्वीस जानेवारीला, तेव्हा बाहेरचे देश म्हणायचे ही भारतात एकजूट राहत नसते, भारतात एकजूट राहत नसते. कारण भारत देश सगळ्यात मोठा देश आहे आणि भारतात एकजूट राहत नसते. आणि आजही भारतात एकजूट आहे हे ध्यानात ठेवा, कारण एकीचे कारण सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि आज आपण सगळे मिळून संविधान एकमताने वाचवतोयच, पण संविधानावर राज्यघटनेवर ते एका मताने चालतोय. त्यामुळं तुमचं आमचं नातं का, जय जिजाऊ जय शिवराय. माणूस तुमचं आमचं नातं काय, तुम्ही माणसं आम्ही माणसं, एक मताने पुढे जायचंय. ह्याच तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.